इथे तुम्हाला अलिबागचे कडवे वाल दिसत असतील. हे दोनशे रुपयाला पॅकेट आहे. अर्धा किलोचा हा पॉकेट आहे. अर्धा इथे नलिनी काकूंचा घरगुती आगरी कोळी मसाला आहे. हा एक किलोचा आहे. याची प्राइस आहे, इथे प्राइस आहे तुम्हाला नऊशे अठ्ठावीस रुपये प्राइस दिसत असेल. हा एक किलोचा आहे. ते नलिनी काकूंचे सुकी मच्छी सुद्धा आहे. यात अलिबागची सुकी करंदी आहे. याची प्राइस आहे पाचशे पन्नास प्राइस आहे. चारशे ग्रॅमचा पॅकेट आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे सुके मच्छी मिळतील. ऑनलाईन कमी आहे का?
नाही, जास्त आहे.
जास्त आहे. हा मसाला जर तुम्ही ऑनलाईन जर मागवला तर हा दोनशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला मसाला पडेल. हा दोनशे ग्रॅमचा आहे. आणि जर तुम्ही ऑफलाईन घेतला तर याची प्राइस आहे दोनशे वीस रुपये. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि ऑफलाईनच इथून खरेदी करा. ऑनलाईन थोडं रेट जास्त आहे, त्याच्यामुळे एकदा नक्की भेट द्या.
तुम्ही जर मुंबईवरून अलिबागला येत असाल तर नलिनी काकूंच्या कोकण फूड बाजाराला कसे याल? अलिबागवरून नागावला आल्यानंतर हा पुढे रोड गेला तो आहे अलिबाग बीचकडे आणि हा रोड जातो तो आहे नागाव बीचकडे. नागावला आल्यानंतर महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घ्या, बीचवर गाडी वळवा. त्याच्यानंतर चार ते पाच घर सोडून पाचवं दुकान नलिनी काकूंचं आहे. आत शिरल्यावर नागावची वाडी दिसेल, त्याच्या थेट समोर नलिनी काकूंचं कोकण फूड बाजार आहे. त्याच्या थोडं पुढं गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे रेस्टॉरंटने पार्किंगची सुद्धा सुविधा केलेली आहे. इथे तुम्ही गाडी पार्क करून रेस्टॉरंटमध्ये आरामात तुम्ही जेवू शकता. त्याच्यामुळे एकदा नक्की या रेस्टॉरंटला भेट द्या.
नमस्कार, सारिका's रेसिपी अँड ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे अलिबागला. अलिबागमध्ये आज आपण कोळीणबाय रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत. हा आहे नलिनी काकूंचा कोळीणबाय रेस्टॉरंट. इथे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल. तर आज आपण या रेस्टॉरंटमध्ये जेवणार आहोत. तुम्ही जर अलिबागमध्ये फिरायला येत असाल तर हा नागाव बीचच्या रस्त्याला लागून हा रेस्टॉरंट आहे, कोळीणबाय रेस्टॉरंट. तर आज आपण इथे जेवणार आहोत. इथे तुम्हाला रेस्टॉरंटच्या बाजूलाच हा कोकण फूड बाजार आहे. यात आपण जाणार आहोत आणि सर्व वस्तूंच्या किमती आणि रेट बघणार आहोत. इथे तुम्हाला दिसत असेल सर्व प्रकारचे पापड आहेत. हे टोमॅटो पापड आहेत, यात पंचवीस नग आहेत. हा आहे हा जिरा पापड, घरगुती पदार्थ आहे ते. हा बटाटा पापड आहे उपवासासाठी. हा पालक पापड आहे. इथे कांदा आणि पोहा मिक्स असे पापड आहेत.
इथे तुम्हाला बासमती तांदळाची कुरडई आहे. हे साबुदाणा बटाटा चकली. इथे आहेत नाचणीचे मिरगुंड आहेत. इथे ज्वारीचे सुद्धा पापड आहेत. सर्व प्रकारचे तुम्हाला इथे पापड मिळतील. इथे ही सांडगी मिरची आहे वालवणातली, ही तुम्हाला साठ रुपयाला मिळेल. आणि ही ताकातली दही मिरची आहे, ही तुम्हाला पन्नास रुपयाला एक पॉकेट मिळेल. ही इथे आवळा सुपारी आहे, आवळा सुपारीची प्राइस वीस रुपये आहे. इथे जिरा कैरी आहे, बघू शकता, ही तुम्हाला चाळीस रुपयाला मिळेल. इथे मसाला कैरी आहे, ही चाळीस रुपयाला आहे प्राइस याची. परत इथे तळलेले फणसाचे गरे आहेत, हे नव्वद रुपयाला पॅकेट आहे. आवळा कॅन्डी आहे, ही पन्नास रुपयाला एक पॉकेट आहे सुकवलेली. इथे तुम्हाला अलिबागचे कडवे वाल दिसत असतील, हे दोनशे रुपयाला पॅकेट आहे. अर्धा किलोचा हा पॉकेट आहे, अर्धा किलो दोनशे रुपयाला मिळून जातील तुम्हाला. अलिबागचे कडवे वाल आहे ते. इथे करवंदांचं लोणचं आहे, शंभर रुपयाला एक आहे. हे मिरचीचं लोणचं आहे, याची दीडशे रुपये प्राइस आहे. हे लसूण लोणचं आहे, हे तुम्हाला दीडशे रुपयाला मिळेल. हा मुरंबा आहे आंब्याचा, याची प्राइस आहे ऐंशी रुपये. हे सर्व हा चुंदा आहे आंब्याचा, याची प्राइस आहे ऐंशी रुपये. हा मसाला आवला आहे, याची प्राइस आहे साठ रुपये. इथे तुम्हाला तयार मोदक पीठ सुद्धा मिळेल, याची प्राइस आहे पंचेचाळीस रुपये. नाचणीचं पीठ सुद्धा इथे आहे, याची प्राइस आहे पस्तीस रुपये, अडीचशे ग्रॅम आहे. ज्वारीचं पीठ सुद्धा इथे आहे, याचं पंचावन्न रुपये प्राइस.
इथे तुम्हाला कोकम आगळ सुद्धा भेटेल. कोकम आगळ सत्तर रुपये प्राइस आहे याची. हा एक लिटरचा आहे. याची प्राइस आहे एकशे तीस रुपये प्राइस आहे याची. इथे लिंबा आळ्याचं सरबत आहे. याची प्राइस आहे नव्वद रुपये. सर्व प्रकारचे सरबत आहे तिथे. इथे जांभूळ सरबत आहे, आवळ्याचा पल्प, आंबा सरबत आहे, कैरीचं पण आहे. इथे गोड कोकम आहे. याची प्राइस आहे नव्वद रुपये, दोनशे ग्रॅमचं. हे सुद्धा गोड कोकमच आहे. याची अडीचशे रुपये प्राइस आहे. चारशे ग्रॅमची बॉटल आहे. इथे नलिनी काकूंचा घरगुती आगरी कोळी मसाला आहे. हा एक किलोचा आहे. याची प्राइस आहे, इथे प्राइस आहे तुम्हाला नऊशे अठ्ठावीस रुपये प्राइस दिसत असेल. हा एक किलोचा आहे आणि हा अर्धा किलोचा सुद्धा आहे. याची प्राइस आहे दोनशे वीस रुपये याची प्राइस आहे. हा दोनशे ग्रॅमचा डब्बा आहे. सर्व इथं मसाले आहेत. इथे घरगुती बिर्याणी मसाला सुद्धा आहे. याची प्राइस आहे इथे तंदुरी फ्राय घरगुती मसाला आहे. यात तुम्ही कुठलाही पदार्थ तंदुरी, चिकन तंदुरी करू शकता. इथे फिश फ्राय मसाला आहे. यात तुम्ही कुठलीही मच्छी फ्राय करू शकता. याची प्राइस आहे अडीचशे रुपये. दोनशे ग्रॅमचा आहे डब्बा. हा सुद्धा घरगुती मसाला आहे. याची प्राइस दोनशे रुपये आहे. बघू शकता तुम्ही. ते नलिनी काकूंचे सुकी मच्छी सुद्धा आहे. यात अलिबागची सुकी करंदी आहे. याची प्राइस आहे पाचशे पन्नास प्राइस आहे. चारशे ग्रॅमचा पॅकेट आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे सुके मच्छी मिळतील. हे दोनशे ग्रॅमचा पॅकेट आहे. याची तीनशे रुपये प्राइस आहे. इथे आंबावडी आहे. ही सुद्धा फ्लेवर मध्ये आहे. या श्रीखंडाच्या गोळ्या आहेत. या चाळीस रुपयाला आहेत. आणि हा स्पेशल मालवणी खाजा, याची प्राइस सत्तर रुपये आहे. हा मालवणचा स्पेशल खाजा आहे. याची टेस्ट खूप छान लागते.
ह्या चिंच चिंच चॉकलेट आहे त्या, त्यांची प्राइस चाळीस रुपये आहे. ऑनलाईन कमी आहे का? हा मसाला जर तुम्ही ऑनलाईन जर मागवला तर हा दोनशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला मसाला पडेल. हा दोनशे ग्रॅमचा आहे. आणि जर तुम्ही ऑफलाईन घेतला तर याची प्राइस आहे दोनशे वीस रुपये. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या आणि ऑफलाईनच इथून खरेदी करा. ऑनलाईन थोडं रेट जास्त आहे, त्याच्यामुळे एकदा नक्की भेट द्या.
आता मी आतमध्ये जाते नलिनी काकूंच्या रेस्टॉरंटमध्ये. इथे समोर जे आलेले आहेत ते नलिनी काकूंचे मिस्टर आहेत. आणि हा एरिया आहे, हा किचन एरिया आहे नलिनी काकूंचा. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे अशी किचनची मांडणी केलेली आहे. सर्व प्रकारची जुन्या पद्धतीची भांडी, सर्व तांबे पितळेची इथे. ही चूल आहे नलिनी काकूंची, ज्याच्यावर आपण सर्व रेसिपी बघतो. इथे नलिनी काकूंच्या मुलाला सुद्धा भेटले, विक्रांतला. तो जेवायला बसलेला, त्याच्यामुळे त्याला दाखवू शकले नाही. इथे सुरमई थाली ऑर्डर केलेली आहे आम्ही. तर या तुम्ही पण जेवायला. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, भरपूर सारा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कोळीणबाय रेस्टॉरंटला एकदा नक्की भेट द्या.